काय कसा असास बरा मा? ती आरडता बघा, आवाज येता काय बघा. ती आरडता हा, तुमका वाटतलो पक्षी किलबिलाट करता हा, पण ती आरडता बघा. आवाज ऐका, येता आवाज बघा. रामाने तिच्या पाठीवरसून हात फिरवले. एक तिने वाटो रामाक दिल्यान, रामाच्या कार्याक तिच्या पाठीवरून रामान हात फिरवल्यान. ती आरडता, ती ओरडता, ती काय सांगता? सृष्टीच्या नियमाप्रसन्न वागा, सृष्टीच्या नियमानुसार वागा. काय सांगता? सृष्टीच्या नियमानुसार वागा, भौगोलिक परिस्थितीनुसार वागा, सृष्टीचा आदर करा, सृष्टीचं संवर्धन करा, असं ती सांगता हा. शुभ प्रभात, शुभ प्रभात. मी दरवर्षी 365 दिवस, दरवर्षी 365 दिवस मी शुभेच्छा देते. आज तुमका स्पेशली शुभेच्छा देऊकच होई असा नाही असा. तुम्ही म्हणशात असा कसा, 1 जानेवारी असा, इंग्रजी नवीन वर्ष असा. हां, इंग्रजी नवीन वर्ष असा मान्य केलंय, 1 जानेवारी असा मान्य केलंय, पण आमचो तो नवीन वर्ष नाही असा. सनातनच्या संस्कृतीप्रमाणे, सृष्टीच्या नियमाप्रमाणे, भौगोलिक रचनेप्रमाणे माझोच तर नाही असा. कारण आम्ही कोण असो? भारतीय असो, आम्ही सनातनी असो. आम्ही करूचा म्हणून काहीतरी करणं नाही, सांगूचा म्हणून काहीतरी सांगणं नाही, साजरा करूचा म्हणून काहीतरी साजरा करणं नाही. त्याच्यामागे काहीतरी तथ्य असता. तथ्य काय असा? गुढीपाडव्याक आम्ही नवीन वर्ष साजरो करतो, कित्याक? त्याच्यामागे एक तथ्य काय असा? त्याच्यामागे भौगोलिक रचना असा, त्याच्यामागे सृष्टीचे नियम असत, ऋतुचक्र असा. आणि या सनातन संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये, भारतामध्ये 6 ऋतू असत. 6 ऋतू म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे आम्ही विचार कसलो करतो? सृष्टीचो, सृष्टीच्या नियमाचो, भौगोलिक रचनेचो, विज्ञानाचो विचार करा तुम्ही. आम्ही एक सण साजरो करूचो म्हणून करणं नाही, आता ख्रिश्चनांनी, या ख्रिश्चनांनी जो नवीन वर्ष साजरो करतात, हे सांगतात, शुभेच्छा देतात, येसू ख्रिस्त जन्माक इलो म्हणा, येसू ख्रिस्त जन्माक इलो म्हणून तो साजरो करतात. पण मित्रांनो, येसू ख्रिस्ताचा जीवनक्रम बघाल, त्याचा जीवनक्रम बघाल तर तुमका काय लक्षात येताला, श्रीकृष्णाचीच माहिती थोडक्यात त्याच्यात वर्णन केलेली असा. तो जन्म कसो झालो, खंय झालो, रात्री रात्री झालो, 12 वाजता झालो, वगैरे वगैरे. तर समजला काय? आता खरोखरच येसू ख्रिस्त होतो की नाही त्याच्यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह असा. आणि विचार करा मित्रांनो, ज्याका ते देव म्हणतात, भगवान म्हणतात, त्याका क्रुसावर खिळ्यान ठोकून मारल्याने, आमच्या श्रीकृष्णाक नाही तसा केल्याने, रामाक नाही तसा केल्याने, आणखीन त्या देव होऊन गेलेत त्यांका तसा नाही केल्याने, तसा करूची ताकद पण त्यांका नाही. म्हणजे तुम्ही विचार करा आता, मी येसू ख्रिस्तावरती काहीतरी बोट ठेवतोय असा नाही, असा असतलो तो महान त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी म्हणतोय, माझ्यासाठी पूरक असत, भरपूर असत. 33 कोटी करोड नव्हे, खूप असत, पुरून उरलेले असत, संत असत, सद्गुरू असत, गुरु असत, भरपूर असत. मायंदळी असा त्या महाराष्ट्रात संतांची. माका येसूची गरज नाही असा. जा माझ्या कृष्णान सांगल्यान त्याच येसू सांगता, जा माझ्या कृष्णान सांगल्यान तोच कोण सांगता, कोण दुसरो असा आणखीन एक महम्मद पैगंबर त्याच सांगता. थोडक्यात आणखीन त्याच्यात काय त्यांनी घुसडवल्याने त्या काय ते 26 आयते असत, तो बाजूक ठेवा विषय असा नाही मित्रांनो. मी यांच्या धर्मावर जाणे नाही, आमचो पण एक धर्म असा, तो म्हणजे सनातन धर्म, आणि राजकीय धर्म असा हिंदू धर्म, आणि हेच सगळ्यांचे हे राजकीय धर्म असत. सर्वांचो एकच धर्म असा, किड्या मुंग्यापासून अगदी त्या कोरोनापासून तुमच्या माझ्यापर्यंत, तो म्हणजे सनातन धर्म. सगळ्यांचे या भूतलावर जेवढे जीव जंतू असत, सजीव असत, निर्जीव असत, सगळ्यांचा एकच धर्म असा, तो म्हणजे सनातन. आता जास्त त्याच्यावरती चर्चा करण्यात अर्थ नाही असा. तुमका सनातन समजून घ्यायचा असा तर सनातनी वास्तव हो माझा एक चॅनल असा, त्याच्यावरती मी जाऊन जाऊन त्याच्यावरती बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली असेल, ती जाऊन बघा, मग तुमका कळताला त्याच्यामागे विज्ञान काय असा, त्याच्यामागे वास्तव काय असा, त्याच्यामागे सृष्टीचे नियम काय असत, त्याच्यामध्ये संस्कार संस्कृती काय असा, आम्ही काय करतो माहिती आहे? इंग्रजांका दोष देतो. आम्ही काय म्हणतो? मोगलांका दोष घालतो. ते आक्रांत होते, ते लुटाकच गेले होते, ते लुटान गेलेत, पण अजूनही आम्ही लुटून घेतो. काय दुर्दैव असा बघा, अजूनही आम्ही लुटून घेतो. आम्ही अजूनही काय करतो? आपली माती करून घेतो. कारण आपली संस्कृती आणि आपले संस्कार कधी अभ्यासलेच नाहीत, कधी त्याच्यावरती विचार केलोच नाही, ते चार वेद कधी वाचलेच नाही, ते 18 पुराणं आम्ही कधी वाचलीच नाहीत, उपनिषद कधी वाचलीच नाहीत, धर्मग्रंथ वाचलेच नाहीत. श्रीकृष्णाने जी गीता रहस्य सांगितल्यानी, जीवनाचं रहस्य, मनुष्य प्राण्याक कसा जगाक होया, त्या रहस्य आम्ही कधी वाचलंच नाही. पण आम्ही काय करतलो? उठसूट सोशल मीडियावर येतलो, चौर नाक्यावर बसतलो, पाराखाली बसतलो आणि उकाळ्या पाकळ्या काढतलो. कसले? तर सनातनचे. अरे बाबा, तुका काय ज्ञान असा, काय अभ्यास केलं नाही माहिती आमका. मनुस्मृतीवरती बोलतलो. मनुस्मृती एक संविधान असा मित्रांनो, मनुस्मृती एक संविधान असा, त्याच्यामध्ये जे काय छेडछाड केल्याने त्यामुळे तो बदनाम झालो असा. पण मूळ मनुस्मृतीची प्रत तुम्ही जर वाचाल तर तुमच्या लक्षात येत ती काय असा जडणघडण असा समाजाची कशी करूक होई. जसा संविधान असा ना भारताचा संविधान, तसाच त्या संविधान असा. आणि बरेचसे मुद्दे ह्या मनुस्मृतीमधून या संविधानामध्ये, भारतीय वर्तमान संविधानामध्ये घेतलेले असत. जरा ते पडताळून बघा ते पाना. मनुस्मृती जाळली जातात. अरे जाळाच्या अगोदर ती वाच आधी, आणि काय चूक असा काय कमी असा ती तरी सांग. असा ते मित्रांनो, जास्त आता बोलण्यात काय अर्थ नाही. असा विषय का असा नवीन वर्षाचो. आता नवीन नवीन बांडगुळा तयार झालेली असत, गुलाम असत, जुने सुद्धा असत, जुने सुद्धा असत आणि नवीन सुद्धा असत. ते आता हॅपी न्यू इयर करतले, हॅपी न्यू इयर शुभेच्छा देतले नवीन वर्षाची. खयल्या नवीन वर्षाचे त्याका काय तथ्य नाही, त्याच्या मागे काय शास्त्रीय कारण नाही, त्याच्यामागे भौगोलिक कारण नाही, बस काही नाही. फक्त इंग्रजांनी सांगितल्याने येशू ख्रिस्त जन्मा गेलो आणि त्याच्यानंतर ह्या नवीन वर्ष सुरुवात झाला. मित्रांनो, मग तसा बघू गेला तर आपल्या एका 33 कोटी देवांचा पण जन्म झाला, त्यापासून आपण प्रत्येक वर्ष मानव होया. श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यावेळेस पण आम्ही नवीन वर्ष ह्या करू होया, साजरो करू होयो. रामाचा झाला त्यावेळी साजरो करू होयो. मित्रांनो, ह्या काय असा मूर्खपणाचा लक्षण असा. आता ते पाश्चिमात्य असत ना, पाश्चिमात्य जी संस्कृती पाळतात त्यांका मी शुभेच्छा देतोय. पण जे उथळ पाणी असत ना, उथळ पाण्याचे खळखळाट फार, म्हणजे नवनवीन जे पाश्चिमात्य झालेले असत, पाश्चिमात्य संस्कृती ज्यांनी स्वीकारलेली असा, त्यांका काय सांगतले, त्या बांडगुळाक काय सांगतले, त्या गुलामाक काय सांगतले. इंग्रजांनी काय केल्याने 150-200 वर्ष आमका गुलाम बनवून ठेवल्याने, पण अजून ती गुलामगिरी जाणार नाही. त्याका कारण काय, तर एक अशी संघटना त्यांनी बनवून गेले, काँग्रेस. जा काँग्रेस गवत शेतकऱ्यांका माहीत असताला, ता उपटान टाकतात ते, आपल्या शेतीत दिसला की मुळासकट उपटान टाकतात. कित्याक काय टाकतात ते, तर शेती खाता ती, ती शेती त्या पीक खाता, पिकाचा विध्वंस करता. तसाच ह्या काँग्रेसने भारताच्या पिकाचा विध्वंस केलेला असा. मित्रांनो लक्षात दिलं काय, ती मागे जाऊन बघा तुम्ही, तो मोहनदास करमचंद गांधी त्याचा कृत्य बघा, त्या नेहरूचा कृत्य बघा. EVM तेव्हाच हॅक झाली होती, त्यावेळेस बॅलेट बॉक्स हॅक झाले होते. असं नाही, आता राजकारणावर जास्त बोलणे नाही. आता तुमका नवीन वर्ष साजरो करूचा असलो तुम्ही करा, खुशाल करा, मी कोणाक रोखणार नाही. अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता आहा असा काय हा अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता. आम्ही धर्मनिरपेक्ष असो, आम्ही कसो असो, धर्मनिरपेक्ष. धर्माचा आधी काय थांग पत्तोच नाही असा, धर्माचो अर्थच माहीत नाही असा. धर्माचो अर्थ काय असा, धर मर्म, मर्म जाणून घे आणि ते काय अंगीकृत कर. आणि तो धर्म कुठला आहे तर कर्म, कर्मण्येवाधिकारस्ते. मित्रांनो समजा नीला, तुम्ही जाऊन बघा माझ्या यूट्यूब चॅनलवरती सनातनी वास्तववरती, म्हणजे तुमका कळताला सनातन काय असा, वास्तविकता काय असा, सनातनची सृष्टी निर्मितीचा सिद्धांत काय असा. डार्विनचो सिद्धांत नाही, तो खोटो असा. सनातनची सृष्टी निर्मितीचो सिद्धांत काय असा तो त्या माझ्या चॅनलवर जाऊन बघा, म्हणजे तुमका कळताला सनातन काय असा. कळला तुमका? अजून कळाक नाही असा? नाही कळाक? तुम्ही म्हणताला तुम्ही मालवणीमध्ये कित्याक बोलता? माझी ती भाषा असा, माझी ती मातृभाषा असा, पितृभाषा असा, बोलीभाषा असा, मूळ भाषा असा. त्याच्यानंतर मी मराठी बोलूक लागलो, मी मालवणचो सिंदूर घातलो, मग माझी भाषा कशी असतली, मालवणी. आणि मराठी म्हटलं की शुद्ध भाषा झाली.
समजला? मालवणी कित्याक बोलतोय? माका लाज नाही वाटणार, माका लाज नाही वाटणार. माझ्या भाषाचो अभिमान असा म्हाका. मालवणी भाषाचो पण असा, मराठी भाषाचो पण असा. तुमका लाज वाटतली, तुम्ही इंग्रजी असत, तुम्ही इंग्रज असात, तुम्ही गुलाम असात, तुम्ही बांडगुळ असात. म्हणजे कोण असतली तेंका म्हणतोय मी, सगळ्यांका नाही म्हणणं मी. आता कोण नाही असत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा की आम्ही कोण असो, भारतीय असो, 100% प्युअर भारतीय. आता तुम्ही असतलाच तर तो आपापला नाव टाका आणि पुढे लिहा, आम्ही 100% शतप्रतिशत भारतीय असो. मी शतप्रतिशत भारतीय आहे. त्यामुळे मी माझ्या भारतीय जनांना, माझ्या भारताच्या नागरिकांना, भारतवर्षाला मी शुभेच्छा नाही देणार, मी नाही देवतय. मी कोणाक शुभेच्छा देतलय तर पाश्चिमात्य जे माझे मित्र असत, इंग्रज असत, पश्चिम देशाचे जे मित्र असत त्यांना मी शुभेच्छा देतो. ते त्याका मानतात या नवीन वर्षात, त्यांची ती एक हे असा, मान्यता असा, मी त्याका नाकार नाही, येतो त्याचो प्रश्न. पण आता बरेचसे मित्र माझे पाश्चिमात्य मित्र ते आता सनातन संस्कृतीप्रमाणे वागाक लागले असत, जगाक लागले असत, ते स्वीकारूक लागले असत. मित्रांनो विचार करा. पण आता भारतातले असत ना बांडगुळा, बांडगुळा कशाक म्हणतात? दुसऱ्यावरती जगणारे, दुसऱ्याच्या जीवावरती जगणारे, हे बांडगुळा. हे आत्मनिर्भर नाही असत ते बांडगुळा. ते गुलाम पाश्चिमात्य संस्कृती काय करतात, ॲडॉप्ट करतात, त्यानुसार जगाक बघतात. त्यांना काय वाटतं, आम्ही काहीतरी महान कार्य करतो. साला मातो साप बन गया, साप बन के कैसा तन गया. समजला? गाणं ऐकलास तुम्ही असल्याला कधी, या गाणं कधीतरी ऐकला. अरे साला तू साप नाही झाला, साला बन गया तू, बेवकूफ बन गया. समजला? येताच मालवणात, सिंधुदुर्गात आता जातलंय, जाऊन येऊन असतंय मी वर्षावर, कामा असतात ना थंय करूक होईल. येताच तर चला जाऊया एकत्र. निसर्गाची या काय नाळ टिकवूक होईल, या सृष्टीची नाळ आपका तुमका टिकवूक होईल. या सृष्टीने, या निसर्गाने, या पृथ्वीने, आदिमातेने, हीच ती अंबामाता, आदिमाता म्हणजे पृथ्वी, तिने आमका जन्माक घातलेला असा आणि तिच्या नियमानुसार, तिच्या आज्ञेनुसार, तिच्या विचारानुसार आमका चालू करा. निर्णय तुमच्या हातात आहे. तुमका कोणाक हॅपी न्यू इयर करूचा, शुभ नवीन वर्ष करूचो असा, तुमचो निर्णय. मी रोज तुमका शुभेच्छा देतोय. आज सुद्धा तुमका शुभेच्छा दिलंय. शुभ प्रभात, शुभ प्रभात. 365 दिवस, प्रत्येक दिवस तुमचा शुभ जावो. समजला? निर्णय तुमचा असा. तुम्ही सनातनी असा की आणखीन कोण असात काय?